नमस्कार. आज आपण एका अशा पुस्तकावर बोलणार आहोत ज्याने मराठी वाचकांचं लक्ष वेधून घेतलंय. महेश कोठारे यांचं आत्मचरित्र डॅम इट आणि बरंच काही.
हो, मेहता पब्लिशिंग हाऊसने हे प्रकाशित केलंय दोन हजार तेवीसमध्ये आणि या पुस्तकात महेश कोठारेंच्या आयुष्याचे आणि त्यांच्या सिनेसृष्टीतल्या प्रवासाचे अनेक पैलू उलगडले आहेत.
अगदी. आणि पुस्तकाचं नावच बघा ना, डॅम इट आणि बरंच काही. त्यांची ती फेमस कॅचफ्रेज डॅम इट.
हो हो ती तर आहेच, पण त्या पलीकडे बरंच काही आहे हे महत्वाचं.
बरोबर. तर आज आपण जरा खोलात जाऊन बघूया की हे पुस्तक नेमकं काय सांगतं.
नक्कीच. म्हणजे यात फक्त त्यांचा प्रवास नाहीये, त्यांनी केलेले प्रयोग आहेत, आयुष्यातले चढ उतार आहेत आणि हो, त्यांचे मित्र लक्ष्मीकांत बेर्डे त्यांच्या आठवणी पण आहेत. हे पुस्तक मंदार जोशींनी शब्दबद्ध केलं आहे, त्यामुळे त्याची भाषा पण एकदम ओघवती आहे.
अच्छा, म्हणजे सुरुवात कुठून होते पुस्तकात? अगदी बालकलाकार म्हणून कामापासून.
हो, तिथपासून सुरुवात आहे. बालकलाकार म्हणून त्यांचं काम, मग हळूहळू दिग्दर्शन, निर्मिती आणि मग मराठी सिनेमात त्यांनी केलेले प्रयोग, म्हणजे रंगीत सिनेमा आणणं असेल किंवा मग
तो थ्री डी सिनेमा झपाटे लिहिला.
अगदी, तो थ्री डी सिनेमाचा प्रयोग. म्हणजे त्या काळात हे करणं सोपं नव्हतं.
हम्म, ती जिद्द दिसते त्यांची, सतत काहीतरी नवीन करायचं, तंत्रज्ञानाचा वापर करायचा. पण हे तंत्रज्ञान आणणं म्हणजे त्यावेळी काय आव्हानं असतील?
अम, खूप मोठी आव्हानं. म्हणजे बघा, एकतर मराठी चित्रपटांचं बजेट मर्यादित असायचं त्यावेळी. त्यात सिनेमास्कोप वापरणं किंवा थ्री डी सारखं तंत्रज्ञान आणणं हे फक्त टेक्निकल नाही तर फायनान्शियल पण मोठं धाडस होतं.
अच्छा, म्हणजे मोठी रिस्क होती यात.
हो ना. प्रेक्षकांना काहीतरी भव्य दिव्य द्यायचं, नवीन द्यायचं ही इच्छा होती, पण त्यासाठी जोखीम पत्करणं गरजेचं होतं आणि त्यांनी ते करून दाखवलं, हे विशेष.
हां, पण हा सगळा प्रवास एकदम सरळ सोपा नव्हता असंही वाचायला मिळतं.
नाही, अजिबात नाही.
पुस्तकात आर्थिक अडचणींचा उल्लेख आहे असं कळतंय. म्हणजे घर विकण्यापर्यंत वेळ आली होती.
हो, तसा उल्लेख आहे. आणि हेच मला वाटतं पुस्तकाचं वैशिष्ट्य आहे. ते खूप प्रामाणिकपणे या गोष्टी मांडतात. कुठे चुकलं, कुठे अडचणी आल्या.
बरोबर. अनेकदा आत्मचरित्र फक्त यशाबद्दल बोललं जातं.
अगदी, पण इथे तसं नाहीये. कोठारेंनी त्यांचे संघर्ष, आर्थिक संकटं, काही चित्रपटांचं अपयश हे सगळं मोकळेपणाने सांगितलंय. म्हणजे स्वतःच्या चुकांशी कबुली देणं. यामुळे ते जास्त खरे वाटतात.
आणि त्यातून त्यांची ती लढण्याची वृत्ती पण दिसते, पुन्हा उभे राहण्याची जिद्द.
हो, ती तर आहेच त्यांच्यात.
आणि याच प्रवासात एक महत्वाचा धागा मैत्रीचा आहे, लक्ष्मीकांत बेर्डे, लक्ष्या.
हम्म.
त्यांच्या आठवणींना पण खास जागा दिली आहे पुस्तकात, बरोबर?
हो, आणि तो भाग खूप खूप भावनिक आहे खरं तर. त्यांची मैत्री म्हणजे फक्त सिनेमापुरती नव्हती, त्या पलीकडची होती.
अच्छा.
पुस्तकातले काही किस्से आहेत जे सांगतात की त्यांचं नातं किती घट्ट होतं, एकमेकांना कसा सपोर्ट करायचे ते, आणि मग लक्षाच्या जाण्याने जो त्यांना धक्का बसला त्याबद्दलही ते बोलले आहेत.
म्हणजे फक्त व्यावसायिक पार्टनरशिप नव्हती ती.
नाही नाही, एक भावनिक गुंतवणूक होती ती आणि त्याचं चित्रण खूप छान केले पुस्तकात. वाचकाला ते भावतं.
हम्म, समीक्षकांनी पण पुस्तकाच्या भाषेबद्दल चांगलं म्हटलंय ना, एकदम सोपी सरळ भाषा आहे म्हणून.
हो, अगदी. पुस्तक कुठेही क्लिष्ट वाटत नाही. असं वाटतं की ते स्वतः आपल्याशी बोलतायत. ती ओघवती भाषा आहे, त्यांचे अनुभव, त्यांचे विचार, सगळं अगदी सहजपणे पोचतं आपल्यापर्यंत.
आणि त्यात मग त्यांचे संस्कार, त्यांची जिद्द, नवीन काहीतरी करण्याची धडपड, हे सगळं येतं.
बरोबर. आणि ती डॅम इट वृत्ती, म्हणजे नकारात्मक गोष्टींना बाजूला सारून पुढे जायचं, ती वृत्ती पुस्तकातून जाणवते.
हम्म. महत्वाचे मुद्दे दिसतात. एक तर म्हणजे हा एका कलाकाराचा प्रेरणादायी प्रवास आहे, पण त्यातले कष्ट पण दिसतात.
हो.
दुसरं म्हणजे चुका आणि संघर्ष याची प्रामाणिक कबुली.
अगदी.
आणि तिसरं म्हणजे ती लिखाणाची शैली, एकदम कनेक्ट होणारी, सोपी.
बरोबर. आणि या सगळ्याच्या मुळाशी तो एक विचार आहे की आयुष्यात अडचणी येतात, अपयश येतं, त्याला डॅम इट म्हणून सामोरं जायचं आणि सकारात्मकतेकडे, म्हणजे त्या बरंच काहीकडे वळायचं.
हा संदेश महत्वाचा आहे.
हो.
त्यांची स्पष्ट भूमिका, कणखरपणा यात दिसतो.
म्हणजे हे पुस्तक फक्त एका यशस्वी दिग्दर्शक अभिनेत्याची कहाणी नाहीये.
नाही, अजिबात नाही. त्या पलीकडचं आहे हे. ही गोष्ट आहे प्रतिकूल परिस्थितीत टिकून राहण्याची, सतत काहीतरी नवीन शोधण्याची, प्रयोग करण्याची आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वतःकडे आणि आयुष्याकडे प्रामाणिकपणे बघण्याची. ग्लॅमर आहे, पण त्यामागचा संघर्ष पण आहे.
बरोबर.
आणि जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक विचार सोडून जाऊया का?
हम्म, नक्कीच.
आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात असे डॅम इट क्षण येतातच कधी ना कधी. त्या क्षणांना आपण कसं सामोरं जातो आणि त्यातनं बरंच काही सकारात्मक कसं मिळवू शकतो.
हम्म, विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
नक्कीच. यावर विचार करायला हे पुस्तक नक्कीच एक नवी दिशा देऊ शकतं.